तुम्हाला एकटे वाटत आहे का? आयुष्यात अनेक वेळा अशी परिस्थिती निर्माण होते की त्यावेळेस असे वाटते, काय यार, या संपूर्ण जगात यापेक्षा वाईट नशीब कोणाचेच नाही. यार, हे फक्त माझ्याच बाबतीत का होत आहे? देवाला माझ्याकडून काय हवे आहे? तू माझ्याशी असं का करत आहेस? असे प्रश्न मनात येऊ लागतात. ही खूप वाईट फिलिंग असते. आता प्रश्न येतो की अशा वेळी काय करायचे? आयुष्यात जेव्हा कधी अशी परिस्थिती येते त्यावेळी तुम्ही जिथे बसला तिथे तीन ते चार दीर्घ श्वास घ्या. तुम्हाला आराम मिळेल याची खात्री देतो. आज चार पाच दिवसांनी मी पहिल्यांदा श्वास घेतल्यासारखे तुम्हाला वाटेल. आयुष्यात जेव्हा कधी वाईट वेळ येते तेव्हा थोडा वेळ थांबा थांबा ते वाईट दिवस जाण्याची वाट पहा. वाईट काळाबद्दल एक चांगली गोष्ट म्हणजे जशी पण असेल ती वेळ निघून जाते. धीर धरा, वाईट वेळेची देखील एक वाईट वेळ येते. आज तू रडतोस, रडून घे, काही फरक पडत नाही. एक दिवस रडा, दहा दिवस रडा किंवा महिनाभर रडा, पण त्यावेळी स्वतःला वचन द्या की आज मी रडत आहे, प्रत्येक अश्रूची किंमत मी देईन. मला माहीत नाही की मी माझ्या आयुष्यात काय करणार आहे, पण आज मी घेतलेला निर्णय माझे आयुष्य बदलून टाकेल. प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यात वाईट काळ नक्कीच येतो. फक्त फरक एवढाच की काही लोक गरीब होतात आणि काही सुधारतात. तुम्ही आयुष्यात यशस्वी व्हाल की नाही हे तुमच्या वाईट काळात तुम्ही कसे लढता यावर अवलंबून आहे. आणि जेव्हा लोक तुम्हाला साथ देत नाहीत आणि तुमचा तिरस्कार करू लागतात तेव्हा मनातल्या मनात हे नक्की सांगा, लक्षपूर्वक ऐका. काही वेळ शांतता आहे, पुन्हा कानात आवाज येईल, आता फक्त तुझी वेळ आहे, माझी पण वेळ येईल. मी सौरभ, तुम्ही सदैव आनंदी आणि हसत राहा ही ईश्वरचरणी प्रार्थना. जय हिंद, जय महाराष्ट्र.